नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, काल संध्याकाळी ही बातमी येऊन धडकलेली आहे की 17,000 पेक्षा जास्त पदाची जाहिरात येत्या 5 मार्चला येऊन धडकणार आहे. बरोबर, सगळ्या जाहिराती तब्बल मोठ्या येत असलेल्या आपल्याला सर्वांना दिसत आहे. फक्त एक गोष्ट आपली महत्वाची आहे, जी पोलीस भरती, जे विद्यार्थी जे विद्यार्थिनी पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्यांनी आता प्रॉपरली या पोलीस भरतीच्या मागे लागणं गरजेचं आहे. मित्रांनो, पहिली इम्पॉर्टंट गोष्ट, जाहिरात 5 मार्च पर्यंत पडणार आहे. याबद्दलच सॉरी जाहिरातीच्या बाबतीमध्ये आपल्याला सगळी डिटेल माहिती पडलेली आहे. 1 मार्च पासून जाहिरात पडणार आहे तर 5 मार्च पासून मित्रांनो फॉर्म भरायला स्टार्ट होणार आहे, राईट. तर आपल्याला त्या पद्धतीनं अधिक चांगल्या पद्धतीनं तयार राहणं अपेक्षित आहे, राईट. आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये आपण सगळ्या गोष्टी पाहणार आहोत. हा व्हिडिओ जे विद्यार्थी याच्या पहिले काही मार्कामुळे ज्यांची पोलीस भरतीपासून म्हणजे खाकी बाकी राहिलेली आहे त्या विद्यार्थ्यांनी या जाहिरातीवरती व्यवस्थित फोकस करणं मित्रांनो गरजेचं असणार आहे, राईट. तर जाऊयात स्टेप बाय स्टेप एक एक गोष्ट कव्हर करूयात आणि यावर्षी 100% आई बापाच्या अंगावरती गुलाल उधळण्यासाठी मित्रांनो सज्ज राहिलं पाहिजे, बरोबर. आज काही तुम्हाला टिप्स सांगणार आहे, त्या टिप्स 100% पाळायच्या आहेत. ज्या टिप्स पोलीस भरतीचे विद्यार्थी शक्यतो पाळत नाहीत त्या गोष्टी आपल्याला मित्रांनो आजपासूनच या मिनिटापासून पाळणं स्टार्ट करणं गरजेचं आहे. पहिली आणि महत्वाची टिप तुम्हाला सांगत आहे ती गोष्ट म्हणजे मंडळी, सर्वांनी फक्त आणि फक्त कंटेंटच्या मागं लागायचं आहे. कळतंय तुम्हाला? सिरियस टाइम आलेला आहे, स्टार्ट झालेला आहे तुमच्या अभ्यासाचा. या वेळेमध्ये फक्त आणि फक्त कंटेंटच्या मागं लागायचं आहे, बाकी कोणत्याही गप्पा गोष्टीपासून लांब राहायचं आहे. टाइमपास पासून, हसण्यापासून लांब राहून जास्तीत जास्त मॅक्झिमम सिलेबस वरती फोकस करून अभ्यास करायचा आहे आणि पोस्ट काढायचा आहे. मंडळी, तेच विद्यार्थी पास होतात जे जास्तीत जास्त कंटेंटच्या मागं लागलेले असतात, राईट. यावर्षी 100% आपल्याला गुलाल मायबापांवरती उधळायचा आहे आणि आपली जागा एक, ओके, पठ्ठ्या आपली जागा आपल्याला एक फिक्स करायचं आहे, एवढं मात्र नक्की लक्षात ठेवायचं तुम्हाला. ओके मंडळी, तर सर्व विद्यार्थी मित्रांना सांगणार आहे की जास्तीत जास्त मॅक्झिमम विद्यार्थ्यांपर्यंत जे पोलीस भरतीची तयारी करतात त्यांच्यापर्यंत ही लिंक वगैरे शेअर करा, राईट. आणि आपण कशा पद्धतीने तयारी करून घेणार आहोत हे पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो इथं सांगणार आहे. मंडळी, <clears throat> तुम्हाला माहितच आहे ही सगळी टीम जी ऑलरेडी संपूर्ण महाराष्ट्राला माहिती असलेली टीम आहे, राईट. यामध्ये मी स्वतः आहे, निलेश राठोड सर जे पोलीस गुरु म्हणून काम करतायत, ज्यांचे सध्या 2000 पेक्षा जास्त पोलीस वाले, ओके, यांचे 2000 पेक्षा जास्त पोलीस भरतीमध्ये सिलेक्ट झालेले विद्यार्थी सध्या देशाची सेवा करतायत. कपिल सरांचं पण सेम पद्धतीनं मॅक्झिमम पोलीस भरती तसंच सरळ सेवामध्ये जास्तीत जास्त रिझल्ट देणारे सर आहेत. तर ही आपली पोलीस भरतीची बॅच स्टार्ट होत आहे. सर आम्हाला पोलीस भरतीची बॅच अतिशय कमी प्राइसमध्ये उपलब्ध करून द्या, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर आम्हाला मिळवून द्या, असं बऱ्याच विद्यार्थ्याचं मत होतं, राईट. तर हे सगळी टीम तुम्हाला सर्वांना माहित आहे, यांचे लेक्चर सुद्धा युट्यूबवर तुम्ही पाहतात. तुम्हाला ही पोलीस भरतीची बॅच आज या मिनिटापासून, ओके, फक्त आणि फक्त 499 ला अवेलेबल होणार आहे. फक्त आणि फक्त 499 ला. यातल्या कोणत्याही शिक्षकाचा कोड तुम्ही वापरलात, ओके, जसं की माझा कोड PAVAN15 आहे, राईट, तर ही प्राइस आणखीन ड्रॉप होऊन 449 मध्ये 50 रुपयामध्ये वरचा चहा आणि एक वेळचं जेवण सुद्धा होऊ शकतं आपलं. तर त्या ठिकाणी 449 मध्ये तुम्हाला ही बॅच जी आहे ही बॅच अवेलेबल होणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही मॅक्झिमम मॉक टेस्ट, प्रॅक्टिसचे भरपूर सारे प्रश्न, फक्त पोलीस भरतीच्या ह्याच्यातनं मॅक्झिमम पोलीस भरतीचे प्रश्न, राईट, नोट्स असतील, लाईव्ह क्लासेस असतील आणि त्याचे रेकॉर्डिंग सुद्धा तुम्हाला अवेलेबल होणार आहे. ओके, तर जाऊयात मेन गोष्टीकडे. सर ही जी जाहिरात आली ही जाहिरात कशा पद्धतीची आहे, राईट. उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की 2022-23 मध्ये पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदाची माहिती कार्यालयात सादर करण्यात आली आहे, राईट. याची जाहिरात दिनांक 1 मार्च 2024 या दिवशी वर्तमानपत्रात देण्यात यावी असं सांगण्यात आलेलं आहे. ओके, याची जाहिरात कधी देण्यात यावी तर 1 मार्च 2024 ला ह्याची जाहिरात देण्यात यावी. आणि मेन गोष्ट 5 मार्च पासून याचे फॉर्म भरले जाणं गरजेचं असणार आहे, राईट. सो <clears throat> आता यामध्ये कारागृह महानिरीक्षक, उपमहानिरीक्षक आणि रिक्त पदाचा तपशील पोलीस आयुक्त मुंबई, पुणे शहर, औरंगाबाद शहर आणि नागपूर शहर तसेच त्यांच्या जाहिरातीमध्ये नमूद करण्यात यावा. त्यानुसार कपियुक्त आरक्षणाचा तपशील सेवेत जोडलेला आहे. हे नोटिफिकेशन तुम्ही सगळेजण पाहतात आणि यामध्ये आपल्याला असं एक लक्षात येते, आझादी का अमृत महोत्सव एक आपल्याला लोगो दिसत आहे. आणि <clears throat> ज्या पद्धतीने शासनाने सांगितलं होतं की सर्वाधिक जाहिराती या येणार आहेत त्या पद्धतीने या जाहिराती येत आहेत आणि इलेक्शनच्या पुढं 100% जाहिराती पडणार हे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं. हे पोलीस भरतीच नाही, ह्याच्यासोबत आणखीनही बऱ्याचशा डिपार्टमेंटच्या जाहिराती पुढच्या 8 दिवसामध्ये येऊन तुम्हाला धडकलेल्या दिसतील. ओके, हे प्रति पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक हे सगळे दिसतात, या सगळ्यांना हे लेटर मित्रांनो पोहोचलेलं आहे, राईट. तर <clears throat> आता ह्याच्यामध्ये सगळ्यांचे सगळ्यात शेवटी कमेंट वाचतो मी. यामध्ये सांगितलेलं आहे की यांनी <clears throat> रिक्त पद भरण्यासाठी आवेदनपत्र संगणकीय प्रणालीद्वारे 5 मार्च पासून 31/3 पर्यंत स्वीकारण्यात येणार आहे. पोलीस भरतीचे पोर एवढे जास्त आहेत की यांचे फॉर्म भरण्यासाठी 100% पुन्हा मुदत वाढवावीच लागते. तर ही मुदत नंतर वाढेल न वाढेल, पण फॉर्म भरायला मात्र 5 मार्च पासून सुरुवात होणार असल्याचं आपल्याला दिसतंय, राईट. हे सगळ्या गोष्टी पाहत आहोत आपण. आता मेन गोष्टीकडे येऊयात आपण. ओके, भरती प्रक्रियेमध्ये सगळ्यात पहिल्यांदा शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे.
फिजिकल पहिल्यांदा होईल, हा पॉईंट आपल्याला क्लिअर झाला. फिजिकल जे आहे ते 50 मार्काचं फिजिकल असणार आहे. शारीरिक योग्यता चाचणीमध्ये किमान 50% गुण मिळवणाऱ्या उमेदवारातून संबंधित प्रवर्गातील जाहिरात दिलेल्या रिक्त पदाच्या 1:10 या प्रमाणात या ठिकाणी परत लेखी परीक्षा तुमची होणार आहे. तुम्हाला एकच गोष्ट सांगतो मित्रांनो, आता या मिनिटाला फक्त एकच गोष्ट सांगणार आहे. कोणती गोष्ट आहे ती? तुम्ही फक्त ग्राउंड काढून द्या, आम्ही सगळे शिक्षक तुमची लेखी 90+ मार्कांना काढून देण्याची जिम्मेदारी आमची. फक्त सांगतोय त्या पद्धतीने व्यवस्थित अभ्यास करा, 100% तुमचं यामध्ये सिलेक्शन होऊ शकतं. ग्राउंड काढा, फक्त 45+ मार्काचं ग्राउंड तुम्ही काढा, बाकी तुम्हाला 90+ मार्क कशा पद्धतीने लेखीमध्ये पडू शकतील हे तुम्हाला आम्ही सगळे तयारी करून घेणार आहोत. फक्त आणि फक्त जर कंटेंट बेस्ड जर पाहिजे असेल तुम्हाला काही कंटेंट बेस्ड, टाइमपास तर आम्हाला कोणत्याही शिक्षकाला करता येत नाही, कोणताही शिक्षक आगाव कोणतीही गोष्ट बोलत नाही, फक्त आणि फक्त शिकवणं आणि शिकवण्यातून कंटेंट देणं आणि या कंटेंट मधून 90+ मार्काची तयारी करून घेणं, एवढ्या गोष्टी तुमच्याकडून आम्ही करून घेणार आहोत. आणि ज्या पोराला, ज्या पोरीला, ज्या विद्यार्थ्याला यावर्षी 90+ पोलीस भरतीमध्ये लेखी मारायचे आहेत, माझ्या विद्यार्थ्यांनी मारलेले आहेत 90+, पुणे जिल्ह्यातले टॉपर सुद्धा माझे विद्यार्थी आहेत, 90+, 100 पैकी 90+ विद्यार्थी मारून या ठिकाणी लेखीमध्ये टॉप मारले आहेत. पहिल्या 5 मध्ये माझे मोस्टली विद्यार्थी आहेत. ओके, तलाठी भरतीमध्ये रिझल्ट दाखवलेले आहेत, आरोग्य भरतीमध्ये रिझल्ट, शिक्षक भरतीमध्ये, PWD भरतीमध्ये तुफान रिझल्ट आम्ही दाखवलेले आहेत. आता टार्गेट एकच आहे, 1000+ पोलीस मध्ये आपले सिलेक्शन झाले पाहिजेत. या पद्धतीने आम्ही सगळे शिक्षक आहोत. तुम्ही फक्त ग्राउंड द्या, आम्ही तुमचं लेखी 90+ तयारी करून घेण्याची जिम्मेदारी आमच्यावर सोडा. मॅथ रिझनिंग एक प्रश्न चुकणार नाही, मराठी प्रश्न 100% येणार. ज्या TCS IBPS लेवलनं GS झालेले आहेत त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं तुमचे वन लाईनर असतील, कन्सेप्च्युअल असेल, ते सुद्धा GS आपण तयारी करून घेणार. एवढं गॅरंटी. 90+ ची माझी गॅरंटी, 45+ ची तुझी गॅरंटी असली पाहिजे मित्रा. 100% मग यावेळेस तुमची खाकी तुमच्या अंगावर येणार ह्याचं मी प्रॉमिस करतो, बरोबर. यावर्षी फक्त एकच गोष्ट करायचं आहे, मायबापाला गुलालामध्ये लाल गुलालामध्ये रंगवून टाकायचंय, पण त्यासाठी आतापासूनच तयारी तुमची व्यवस्थित झाली पाहिजे. ओके, पहिलं फिजिकल आहे त्यामुळे पहिली जिम्मेदारी तुमची, नंतर आमची जिम्मेदारी, एवढं मात्र नक्की, बरोबर. 50% किमान गुण सांगितले, 50% नाही 90% लेखीमध्ये मिळवायचे आहेत. 90% म्हणजे तुम्हाला 45+ मारायचे आहेत, 50 पैकी 45+ म्हणजे 90% झाले तुमचे, बरोबर. बाकी या ठिकाणी किमान गुणचं तर काही विषयच येत नाही, कारण प्रत्येक पोरग एवढी तयारी केली असते की या किमान गुणाच्या क्रायटेरिया पण पोहोचायची पण गरज पडत नसते. ओके, आणखी एक गोष्ट, सगळ्या महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी परीक्षा आयोजित होईल. एवढं बरं वाटलं मला की सगळ्या महाराष्ट्रात एकाच दिवशी परीक्षा आयोजित होणार म्हटल्यावर थंड वाटलं, च्या मायला हे परत इकडे एखाद्या घशात घालतील वाटलं तर कशाच्या त्या कंपन्यांच्या घशात घालतील परीक्षा वाटत होतं मला. त्याच्यामुळं कारण पोलीस भरतीचं पोरग कोण असते, तर पोलीस भरतीचं पोरग ते असते जे ज्याचं बाप हा शेती करतोय आणि पोरग माग बिया पेरत चाललेलं असते. बरोबर का नाही? खोटं बोलतोय का मी? हे पोरग कोण असते? मी स्वतः या गोष्टीतून गेलोय. माझा बाप पुढे शेती करत असताना मी माग बिया पेरायचं काम केलेलं आहे. शेतकऱ्याची पोरं, आपण जास्तीत जास्त पोलीस भरतीचा नाद आपल्याला असतो. मग हे पोलीस भरतीचा नाद असलेल्या पोराला ना हे परत कॉम्प्युटर बेस्ड परीक्षा ज्या असतात ना त्रासदायक असतात. परत तिच्या मायला नॉर्मलायझेशनचा धिंगाणा, परत त्या ठिकाणी मार्क कमी परत जास्त. ह्या गोष्टीचं मला पहिलेच आलं होतं टेन्शन की हे परत एकदा त्याच घशात जाईल का वाटलं होतं. पण एक गोष्ट, पोलीस भरतीची परीक्षा एकाच दिवशी आयोजित केल्यामुळं ऑनलाईनचा कार्यक्रम इथं नाहीये, हे आपल्याला क्लिअर होतंय, बरोबर? तर मंडळी लक्षात ठेवा, फॉर्म जरी ऑनलाईन असले तरी सुद्धा परीक्षा एकाच दिवशी होणार. एकाच दिवशी होणार म्हणजे ऑफलाईन पद्धतीने पेपर होणार आणि 100% आपलं 90+ मार्काचं जे टार्गेट आहे हे या परीक्षांमध्ये आरामात अचीव्ह करता येऊ शकतं. तुम्ही तुमचे टार्गेट सेट करा. मी जरी 90+ सांगितलं, 95 पर्यंत टच व्हायचं टार्गेट ठेवा. लेखीमध्ये आपण जे घेणार त्याच्या बाहेरचं येणार नाही, एवढं मात्र कॉन्फिडंटली सांगू शकतो पोलीस भरतीच्या मॅथ, रिझनिंग, मराठी, जीएसच्या बाबतीत. ओके, चला बाकी आणखीन गोष्ट या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. शारीरिक चाचणीमध्ये नमूद केलेल्या सगळ्या गोष्टी इथं क्लिअरली सांगितलेल्या आहेत. बाकीच्या सगळ्या गोष्टी अजून मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला शेअर करणारच आहे, बरोबर? भावड्या लक्षात घ्या, बघ हे या पद्धतीची जाहिरात पडेल. यांनी फक्त एक फॉर्मॅट सांगितलाय की या पद्धतीची जाहिरात टाका, या पद्धतीची जाहिरात कार्यालयाला पोहोचवा. एक जाहिरातीचं एक सॅम्पल या ठिकाणी आपल्याला दिसत आहे, बरोबर? याचा अर्थ 5 मार्च पर्यंत तुम्हाला फॉर्म भरायला तयार राहायचं आहे, बरोबर? 5 मार्च पर्यंत तुम्हाला फॉर्म भरायला तयार राहायचं आहे, राईट? चला डन. आता एक गोष्ट कसं वाटतंय सांगा, आहे का नाही? मायबापाच्या अंगावर गुलाल उधळायची तयारी आहे का नाही सांगा? आहे. मायबापाच्या अंगावर 100% माझा बोर्ड फुटल तिच्या नेऊन 100% उधळायची तयारी ठेवा. माझ्या 4 ते 5 डिपार्टमेंटच्या पोरांमध्ये 4 ते 5 डिपार्टमेंटचे पोर 100% या ठिकाणी भरपूर यशस्वी झालेले आहेत, राईट? टार्गेट एक आहे खाकी. ज्या चौकात जाईल त्या चौकात आपली गाडी जर कोणी रोखली तर आपल्या पोरांना फोन केला पाहिजे, सरला सोडा, सरचं लायसन नाहीये. ओके, तेवढं टार्गेट आहे. ह्याच्या आधी सुद्धा भरपूर पोलीस आहेत, आता सुद्धा प्रत्येक चौकात आपला पोलीस दिसलाच पाहिजे. या पद्धतीनं मित्रांनो तयारी करूयात. आणि तुम्हाला मी पहिले सांगितलं होतं की मी पोलीस भरतीच्या बाबतीमध्ये पोलीस भरतीचं पोरग कुठेही जा तुम्ही, कंटेंट मात्र फक्त आणि फक्त कंटेंट या सगळ्या मास्तरकडून घ्या. हा कंटेंट तुम्हाला फक्त 450 मध्ये आहे, बरोबर? 450 मध्ये फक्त टेस्ट तुम्हाला भेटत नाहीत, टेस्ट तर भेटणारच आहेत, लाईव्ह क्लास आहेत, त्याची रेकॉर्डिंग सुद्धा अवेलेबल, कधी करायचं तेव्हा कर, एखादा मिस झाला परत करू शकतो. प्रॅक्टिस क्वेश्चन 100% जेवढे पाहिजेत ना, 1000 प्रॅक्टिस सेशन दिलेत, ह्याच्यापेक्षा जास्त मी पण देणार आहे. आम्ही सगळेजण मिळून तुम्हाला 1000 पेक्षा जास्त नोट सुद्धा तुम्हाला इथूनच भेटणार आहेत. म्हणजे 450 मध्ये फक्त तुम्ही अटॅच व्हायचं आहे आमच्यासोबत आणि आमचं टार्गेट असणार आहे 90 प्लस लेखी, हेच टार्गेट आम्ही सगळेजण घेऊन उतरत आहोत. थोड्याच वेळात हा माणूस आहे ना, ह्या माणसाला लक्षात ठेवा, हे माणूस आहे निलेश राठोड. ह्या माणसानं 2000 पेक्षा जास्त फौज तयार केल्या पोलिसांची. ह्या व्यक्तीला लक्षात ठेवा, ह्या व्यक्तीला लक्षात ठेवा. हे सगळे जे माणसं आहेत यांनी पोलीस भरतीच्या फौज तयार केले आहेत. आता या माणसाचं 4 वाजता सेशन आहे, त्यांचं पण सेशन बघा. ओके, हे माणसं तुम्हाला 100% त्या त्या विषयामध्ये 100% परफॉर्मन्स दाखवण्यासाठी कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे हे सांगणार आहे. ओके, चलो, तर माझं एवढं सगळं बोलणं होतं मित्रांनो, अजूनही भरपूर बोलायचं आहे, पण यावेळेस मात्र गबरू पठ्ठ्या ज्याला म्हणतात पठ्ठ्या, यावेळेस वर्दी आली पाहिजे. एका घरातले 2-2 3-3 पोरं लागली पाहिजेत. ह्याच्या आधी निलेश राठोड सरनं 2-2 भाऊ एकाच भरतीमध्ये लावून दाखवलेले आहेत, अभ्यास करून घेतलाय तेवढा खतरनाक, राईट. यावेळेस तुमचे भाऊ बहिणी जर असाल तर अजून welcome. तुमचे भाऊ बहिणी एकाच झटक्यामध्ये मायबापाला 2-2 सल्यूट, 2-2 कॅप घालता आले पाहिजेत. या पद्धतीने आपण मित्रांनो तयारी करणार आहोत. ओके, चला चला, अजून कोणते प्रश्न जर असतील पोलीस भरतीबद्दल तर 100% विचारा, त्या प्रश्नाचे उत्तर मी देणार आहे. एज लिमिट ओपन सांगा सर, ओपन एज लिमिट बद्दल सगळी माहिती सांगतो पोरांनो, राईट. ओपनची आणि वय वाढून भेटेल का ह्याच्याबद्दल सुद्धा माहिती तुम्हाला शेअर करतो, राईट. पुढचा व्हिडिओ संध्याकाळी 8 वाजता येणार आहे माझा. संध्याकाळी 8 वाजताच्या व्हिडिओमध्ये सगळ्या पात्रता, शैक्षणिक, वय वाढेल का, ह्या सगळ्या गोष्टीवरती मी बोलणार आहे, राईट. चला, अनमॅरिड टाकलं तर काही प्रॉब्लेम येईल का विजय? मला शक्यतो सगळ्याच मुली तसंच टाकतात अनमॅरिड, पण याच्या पुढच्या फॉर्ममध्ये मात्र अनमॅरिड टाकू नका. ओके, श्राद्ध तोडमल म्हणता 171 हाईट, वजन आहे 55, थोडंसं वजन वाढवा. ओके, गोळा बिळा जायला हेल्प होईल तुम्हाला. ओके, चला प्रसाद भाऊ कमेंट बघायला स्टार्ट. फिजिकल चेन ग्राउंडची माहिती सांगा अजित, आज किंवा उद्यामध्ये फिजिकल अँड ग्राउंडची माहिती ऑलरेडी एक व्हिडिओ टाकलेला आहे अजित, परत एकदा टाकतो. Okay, yes, police factory academy 100% police factory अकॅडमीत हे करायचं आपल्याला. अजून सर सी सेक्शन झाल्यामुळं फॉर्म भरता येतो का? ओके, अजून वय सूट बद्दल बोलणार आहे हनुमंत, संध्याकाळी बोलणार आहे मी त्याच्यावर. ओके, फिजिकलची तयारीबद्दल प्रसाद 100% सर एक कोच घेऊन येतील, त्या कोच कडून कशा पद्धतीने तयारी करायची ह्याची तुम्हाला माहिती देतील. ओके सर, पहिले ग्राउंड का लेखी? ग्राउंड आहे पहिले, पहिले ग्राउंड आहे बाळा. ओके, ऑनलाईन परीक्षा होणार तर त्याचा सिलेबस कसं? ऑनलाईन नाही होणार, ऑनलाईन होऊच द्यायचं नाही परीक्षा, ऑफलाईन आहे परीक्षा ही. ओके, गुड आफ्टरनून. जिल्हा न्यायालयाच्या बाबतीमध्ये सगळेजण वेट करतायत. ओके, चला पोरांनो, तुम्हाला जर काही डाऊट असेल ना तर तुमच्या स्क्रीनवर नंबर दिसत आहे, त्या नंबरवरती सगळेजण कॉल करू शकतात. ओके, चला फिमेल हाईट, मेल हाईट, सगळं वजनाबद्दल सगळं सगळं संध्याकाळी सांगतो. डन, संध्याकाळी सांगतो. ओके, फक्त तुम्ही तयारी ठेवा. फिमेलची हाईट 157 असते आणि मेलची हाईट 165 असते. वजनाचं क्रायटेरिया नाहीये, परंतु हाईटच्या तुलनेनं वजन तुमचं असलं पाहिजे. ओके, चला आणखीन काही डाऊट आहेत का पोरांनो? जिल्हा न्यायालयाचे रिझल्ट बद्दल तुमच्यासारखंच मी पण वाट पाहतोय, कारण जिल्हा न्यायालयाचं आमचं लय ततड ततड डान्स ठरलेला आहे. ओके, तर जिल्हा न्यायालयाच्या रिझल्ट बद्दल काही अपडेट आले तर सांगेन मी तुम्हाला. डन. चला सगळेजण लाईक मारले का सांगा पहिल्यांदा. सगळेजण लाईक हाणले का? अरे बाबा मीच हाणलं नाही लाईक आणखी, मी पहिले हाणतो लाईक. चला मी मारलं लाईक आणि एक लाईक फक्त या गोष्टीसाठी होऊन जाऊ द्या. ओके, कोणत्या गोष्टीसाठी? आई बापाच्या अंगावर गुलाल उधळायचा आहे त्या दिवशी, ज्या दिवशी तुमचा रिझल्ट येईल, कमीत कमी एक पोत गुलाल. किती म्हणतोय मी तुम्हाला? एक पोत गुलाल फक्त आणि फक्त या दोन लोकांसाठी ठेवा, एक आई आणि दुसरा बाप, या दोघांसाठी एक पोत गुलाल. आणि शक्य झाल्यास मी जवळपास असेल तर मला पण बोलवा, मी पण या सोबत यांच्या रंगण्यासाठी येणार आहे. ओके, मायबापांसाठी एक पोत गुलाल सगळ्या गबरूंनी, सगळ्या पोलिसांनी, सगळ्या महिला पोलिसांनी तयार ठेवायला विसरू नका. ओके, चलो <clears throat> इसके बाद NTPC ची तयारी याच्यातच होईल का? नाही, NTPC वेगळं भाऊ, रेल्वेचं वेगळं, पोलिसाचं वेगळं. हा, पण एक गोष्ट सांगतो, तू जर NTPC ची तयारी केलास तर पोलीस भरती आरामात कव्हर होऊन जाते. NTPCचं लेवल वरची आहे, त्याच्यापेक्षा कमी लेवल पोलीस भरतीची आहे, है ना. प्रॅक्टिकल NTPCचं मॅथ तयारी कर, पोलीस भरतीचं मॅथ तू 50 पैकी 50 100% तू करू शकतोस कव्हर. Okay done. वयासाठी 100% शेतकरी जुगाड मी बोलणार आहे त्याच्यावरती, वयाबद्दल थोडीशी माहिती घेतो आणि मग बोलतो. वय वाढलं पाहिजे असं माझं पण मत आहे, राईट. <clears throat> अजून बॅच कधीपासून स्टार्ट होणार? बॅच मधला एक टॉपिक झालेला आहे अनुराधा माझा, पोलीस भरतीच्या बॅच मधला संख्या टॉपिक सुरुवात झालेला आहे, संख्या. ओके, लगेच जॉईन करू शकतात या मिनिटाला, स्क्रीनवरती जो नंबर दिसतो त्याच्यावरून तुम्ही हे करू शकता. Okay done. सगळ्यांनी पहिले लाईक हाणलं का सांगा बरं मला. मास्तरला लाईक करत नाही का तुम्ही लोक? 100+ लाईक एका झटक्यात केली पाहिजेत. <clears throat> मास्तर एका गोष्टीसाठी काम करतोय, तुमच्या मायबापाच्या अंगावर गुलाल उधळण्यासाठी, तुम्हाला तयार करण्यासाठी काम करतोय. खनखन व्हिडिओला लाईक हाना, फटाफट पटापट लिंक जे आहेत ह्या व्हिडिओच्या लिंक, जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत नसाल तर पोलीस भरतीच्या पोरांपर्यंत शेअर करायला विसरू नका. लिंक पहिले शेअर करा, लिंक पहिले शेअर करा. हाईट सांगितलं ना मग मी मित्रांनो, 157 मुलींसाठी आणि 165 मुलांसाठी ही हाईट असते. ओके, श्रुती, पेसाचा तलाठीचा रिझल्ट बद्दल मी रोज डेली अपडेट घेत आहे. ओके, काही जर परफेक्ट भेटले अपडेट तर मी बोलतो तुम्हाला, तोपर्यंत बोलणार नाहीये. पेमेंट दुसऱ्या अकाउंटवरून केलं तर चालेल का? मेघा, स्क्रीनवर जो नंबर दिसतोय बाळा, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. या बॅचची प्राइस फक्त किती आहे माहिती आहे का? आणि हे ऑफर बिफर सोडून द्या सगळ्या गोष्टी. ऑल टाइम तुम्हाला फक्त 450 मध्ये बॅच अवेलेबल होणार. या बॅच मध्ये मॉक टेस्टच तुम्हाला 400 प्लस आहेत. मॉक टेस्ट 400 प्लस आहेत. याचा अर्थ काय होतो माहितीये का? मॉक टेस्ट तुम्हाला एक्सप्लेनेशन सहित आहे, फक्त मॉक टेस्ट नाही, एक्सप्लेनेशन सहित 400 पेक्षा जास्त मॉक टेस्ट. म्हणजे 1 रुपयाला एक मॉक टेस्ट पडली तुम्हाला याच्यात. आणि त्याच 1 रुपयामध्ये तुमचे लाईव्ह क्लास डेली, नोट्स पण आहेत, प्रॅक्टिस क्वेश्चन पण आहेत. एकाचा सुद्धा भ्रम निराश होणार नाही याची मी गॅरंटी देतो इथं. ओके, thank you विजय मला. छान. रेल्वे एज ग्रॅज्युएट लेवल थोडं कन्फ्युज, ओपन साठी 36 असेल. Yes yes yes, right Poonam, कारण रेल्वेनं वय वाढवले, रेल्वेनं वय वाढवले भरपूर पोस्टसाठी. रेल्वेचं 33 वर्षाचं 36 वर्ष केले, मग आमच्या पोलीस भरतीचं पण वय वाढलं पाहिजे का बोलता? बोला, थमअप करा. रेल्वेचं वय वाढले, पण आपल्या मोठ्या भावांसाठी लाईक हाना पोरांनो. मोठे भाऊ जर समजा वयातून थोडेसे पुढे जात असतील, येऊ द्या ना त्यांना पण आपल्यासोबत. असं खुश म्हणू नका की ते पोरं गेले म्हणजे आमचे कॉम्पिटिशन कमी झालं. हे कॉम्पिटिशन नाहीच आहेत तुमचे. तुमच्या <clears throat> वयानं थोडेफार मोठे झालेले आपल्या बहीण भावांसाठी एक हाना थमअप, कारण त्यांना पण चान्स भेटला पाहिजे. त्यांचे पण पुढे लेकरं बाळ आहेत, त्यांचे पण मायबाप आहेत, त्यांना पण आनंद साजरा करता आला पाहिजे. हे तुमचे कॉम्पिटिशन नाही आहेत, हा पॉईंट लक्षात घ्या. ओके, का बोलता, खरं आहे की नाही ही गोष्ट? चला, ज्या पोरांना असं वाटतंय की वय वाढवलं की आमचं कॉम्पिटिशन वाढलं, गलत. हे कॉम्पिटिशन नाही आहेत तुमचे. त्यांचा त्यांचा हक्क आहे, तो घेऊन जातील. तुझी फक्त या 17,000 मध्ये एक जागा आहे, 17,471 मध्ये एक जागा आहे. दुसऱ्या पोरांना जाहिरात सांगताना एकच सांग. मी एका एका ह्याचं भाषण हे ऐकलं होतं, एका सिलेक्ट झालेल्या पोराचं बोलणं ऐकलं होतं. तसं मी पण सिलेक्ट झालो, मी पण हा डायलॉग हाणू शकतो, पण हा डायलॉग माझा नाही तर मी कशाला हाणू? ओके, सिलेक्ट झालं पोरग सांगितलं होतं साधारणतः <clears throat> मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला, साधारणतः 460 जागाची जाहिरात आली होती. ओके, 460 जागाची राज्यसेवेची जाहिरात आली होती. ते पोरग विचारलं की ते सांगायचं 459 जागा. ओके, मी त्याला म्हणलं अरे 459 नाही 460 जागा आहेत, MPSC ची ऍड आहे, बघ की नीट, नाही 459 आहे. ओके, असं का सांगायचं मला वाटायचं. त्यांना म्हणलं बावड्या ह्याच्यातली एक जागा ना मी ऑलरेडी घेतलेली आहे, माझी जागा सोडून तू 459 जागा पकड. आणि ते पोरग उपशिक्षणाधिकारी झाले, उपशिक्षणाधिकारी झाले, आता सध्या सर्व्हिस देते महाराष्ट्रामध्ये, सचिन नाव आहे त्याचं. ओके, 459 जागा सांगायचं, हा कॉन्फिडन्स पाहिजे. जागा किती आहेत पोलीस भरतीच्या सांगताना एकच सांगा, सर 17,470 आहेत. ओके, हे +1 सांगूच नका, कारण +1 फक्त तुमचे आहे. ओके, +1 फक्त तुझी आहे मित्रा. या पोरावरून मी सांगू शकतो की या पोरानं काढली पोस्ट राज्यसेवेतून, तुला तर पोलीस भरतीतून काढायचं आहे आणि मस्तपैकी खाकी शिवायला टाकायचं आहे लवकरात लवकर. ओके, चला हरकत नाहीये, इथे मी थांबतोय. 4 वाजता परत तुम्हाला, 3:30 वाजता, सॉरी 3:30 वाजता परत तुम्हाला निलेश राठोड सर भेटणार आहेत. ओके, जे व्हिडिओ लाईक बाकी असतील त्यांनी व्हिडिओ लाईक हाना पोरांनो. भेटूयात पुढच्या महत्वाच्या सेशनमध्ये. तब तक के लिए बाय, टेक केअर, बाय.